आज या ठिकाणी बापूचा सत्कार करण्याचं निमित्त असं आहे की काल प्रदेशाहून रमेश आप्पा कराड साहेब यांच्या सूचनेनुसार किंवा विनंतीनुसार जिल्हाभरामध्ये जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या निवडी झालेल्या आहेत. त्यामध्ये युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून ऋषिकेशदादा कराड यांची निवड झाली, त्यांचं पण अभिनंदन. आणि आज आम्ही ग्रामपंचायत मुरुड सर्वजण सदस्य बापूचा सत्कार करण्यामागं एकच उद्देश असा आहे की भारतीय जनता पार्टीनं आणि रमेश आप्पांनी बापूला आतापर्यंत भरभरून दिलं आहे आणि आणखीन एकदा पुनश्च जिल्हा उपाध्यक्षपदी त्यांची निवड केली आहे, त्याबद्दल रमेश आप्पा कराड साहेबाचे आभार. आणि बापूला या निवडीनिमित्त मला एवढं सांगावं वाटतं आहे की आतापर्यंत जो कारभार तुम्ही केला आहे चांगला आहे, पण इथून पुढचा कारभार उत्तम करावा, आणखीन प्रगतीचा करावा अशा शुभेच्छा देतो आणि अशा आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी लातूर जिल्हा भारतीय जनता पार्टी लातूर जिल्हा उपाध्यक्षपदी आपल्या गावचे कर्तव्यदक्ष उपसरपंच हनुमंत बापू नागटिळक यांची पुनश्च एकदा निवड झाली. त्याबद्दल त्यांचा गावकरी, नागरिक, सदस्य, भाजप कार्यकर्ते यांच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांचा जो पक्षासाठी दिलेलं योगदान आहे, मागील 30 ते 40 वर्षापासून त्यांनी सामान्य लोकांसाठी किंवा पक्षवाढीसाठी जे योगदान दिलेलं आहे त्याची दखल म्हणून माननीय आमदार रमेश आप्पा कराड साहेब यांनी त्यांना भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी काम करण्याची पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्याबद्दल आदरणीय रमेश आप्पा कराड साहेब यांचेही आभार व हनुमंत बापू नागटिळक यांनाही पुढील कार्यासाठी शुभेच्छा.